मुंबईकरांना मिळणार आहे वातानुकूलित वंदे मेट्रो. MRVC कडून 2856 वंदे मेट्रो डब्यांची खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. नव्या खरेदीत 15 डब्यांच्या गाड्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आवश्यकतेनुसार 18 डब्यांचे रॅक देखील आणले जाणार आहेत. मुंबईकरांचा प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी आता काम सुरू करण्यात आलंय. 8 डिसेंबरपासून निविदा सादरीकरण सुरू होणार आहे. वाढत्या प्रवाशांच्या मागणीला लक्षात घेता आता या नव्या खरेदीत 15 डब्यांच्या गाड्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. या वंदे मेट्रो डब्यांची वैशिष्ट्ये आपण पाहूयात. हे पूर्णपणे वातानुकूलित आणि वेस्टिब्ल्यू आहेत. स्वयंचलित दरवाजे बंद प्रणाली यामध्ये आहे. आरामदायी आसन व्यवस्था देखील असणार आहे. मोबाईल चार्जिंग पॉइंट आणि प्रवाशांसाठी स्क्रीन देखील असेल. 139 किलोमीटर प्रति तास वेग इतकी या वंदे मेट्रो डब्याची क्षमता असेल. दोन्ही टोकांना विक्रेत्यांसाठी डबे देखील असतील. उच्च क्षमतेची प्रगत सुरक्षा प्रणाली देखील या वंदे मेट्रोमध्ये असेल. पूर्णपणे वातानुकूलित आणि वेस्टिब्युलर रॅक देखील यात असतील.